नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता प्रभूंच्या घरी कार्यक्रम असतो तेव्हा मात्र सगळ्या बायका विचारू लागतात की अहो पण तुमच्या लहान्या सुना कुठं आहे? तेव्हा आता लगेचच इकडे गायत्री म्हणू लागते, नाही त्या नाही येणार. तर तेवढ्यातच आता तिथे तेजस येतो आणि तो म्हणतो त्या येतील, नक्की येतील आणि आपण थोडा वेळ वाट बघूया असं म्हणत मात्र तो त्यांना अडवतो. इकडे मात्र आता बायकांना थांबवलं जातं, त्यामुळे गायत्री म्हणते ठीक आहे तोपर्यंत तुम्ही खायला सुरुवात करा. तर आता लगेचच इकडे शोभा म्हणते की हो मला तर काही सांगायची गरजच नाही, मी खातेच आहे. आणि आता गायत्री तिच्याकडे बघून मुद्दामूनच हसण्याचं नाटक करू लागते. दुसरीकडे मात्र बाहेर येऊन तेजस प्रार्थना करू लागतो, मिसेस लकी चॅम्प तुम्ही लवकर या, इथे तुमची गरज आहे. आणि तेवढ्यात मात्र डोळे तो उघडतो पण समोर मात्र कोणी दिसत नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता गीता मात्र कार्यक्रमाला पोहोचलेली असते, परंतु मानसी मात्र अजूनही कार्यक्रमामध्ये पोहोचलेली नसते. तरी तेजस म्हणत असतो आपण वाट बघूया, परंतु मानसीची आई आणि बहीण तिथे आलेली असतात आणि ते सांगू लागतात की आता वाट बघायची नाही. दुसरीकडे मात्र त्यांच्या सांगण्यामुळे कार्यक्रमाला सुरुवात करण्यात येते, परंतु बाहेर येऊन मात्र तेजस आपला राग खूप काढत असतो आणि तेवढ्यात मात्र तिथे मानसी येते. मानसी मात्र त्याच्याकडे रागानेच बघत असते, परंतु तिला बघून मात्र तेजसला खूपच समाधान वाटतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.